गुड मॉर्निंग फ्रेंड्स, जय शिवराय, जय शंभूराजे. सकाळचे वाजले तीन आणि आम्ही निघालो तो किल्ले पद्मदुर्ग, आपला पद्मदुर्ग. तर सकाळ सकाळी उठून फ्रेश होऊन गेलो ते पार्किंगला. धन्नोचे वस्त्रहरण केले. वस्त्रहरण केल्यानंतर समजले धन्नोवर काहीही धूळ नसल्यामुळे एक कष्ट वाचलं, धन्नोला फडका मारायचा. तर त्यानंतर स्टार्टर मारून निघालो तो किल्ले पद्मदुर्ग. समोर दिसतोय तो कापलेला डोंगर. त्याला पाहून एकच आठवले, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. Manjhi the mountain man, what a legend. Okay, असो, आपण निघूया आपला पद्मदुर्गला. तर समोर दिसतोय तो किल्ले जंजिरा आणि त्याच्याच पलीकडे आहे तो किल्ले पद्मदुर्ग, जो की इथनं दिसत नाही आहे. गावामध्ये, राजापुरी गावामध्ये प्रवेश केला असता आम्हाला समजले की किल्ले पद्मदुर्गवर जाण्यासाठी राईड्स अवेलेबल नाही आहेत, कारण तिकडे खूप कमी पर्यटक जातात. म्हटलं ठीक आहे, तर आपण आज किल्ले जंजिरा बघूया, बघूया तिथे काय काय आहे त्या किल्ल्यावर. तर चल.
ये हमारी सवारी, ये हमारा डेस्टिनेशन और ये हमारी फुगनिया. तू हमार जान है रे, तोरा को हम इतना चाहते हैं, इतना चाहते हैं, कैसे बताए कितना चाहते हैं. सीना चीर के दिखाए बजरंग बली जैसा.
तर समोर हे जे दिसत आहेत ते आहेत मुरुड जंजिरा आणि पद्मदुर्गचे कॅप्टन जॅक स्पॅरो. तर त्यांनी आम्हाला मुरुड जंजिरा आणि पद्मदुर्गबद्दल बऱ्यापैकी माहिती दिली.
अरे बाबा, राम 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 कृष्ण हरी गोविंद गोपाळा वासुदेव देवकी नंदना बाळ रांगणा बाळकृष्णा. राम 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 राम.
हा जो समोर पाहताय तो किल्ले जंजिरा. हा किल्ला अजिंक्यच राहिला. या किल्ल्यासाठी मराठ्यांनी खूप खूप अथक प्रयत्न केले, पण तरी पण तो आपल्याला आपल्या स्वराज्यामध्ये आणता आला नाही. या किल्ल्यासाठी छत्रपती शंभूराजांनी खूप जास्त प्रयत्न केले, खूप अथक प्रयत्न केले, पण हा किल्ला अजिंक्य तो अजिंक्यच राहिला. असो. आणि हा समोर दिसतोय तो किल्ले पद्मदुर्ग.
आपल्या छत्रपती शिवरायांचा किल्ले पद्मदुर्ग. दुर्दैव असं की दिवसाला जर किल्ले जंजिरावर पाचशे ते सहाशे पर्यटक व्हिजिट करत असते, तर त्याच ठिकाणी किल्ले पद्मदुर्गवर मोजके पंचवीस ते पन्नास व्हिजिटर्स व्हिजिट करतात. तर आमचंही दुर्दैव असं की आज त्या ठिकाणी आम्ही दोघं सोडून कोणीही दुसरा पर्यटक किल्ले पद्मदुर्गवर जाण्यासाठी उत्सुक नव्हता. तर असो, तुम्ही नेक्स्ट टाईम जेव्हा जाल तेव्हा ग्रुपने जावा आणि do visit to our किल्ले पद्मदुर्ग. हीच आपली महाराजांची एक आठवण आहे आणि त्यावर झळकणारा भगवा सांगून जातो की हा आपला किल्ला आहे, आपल्या छत्रपती शिवरायांचा किल्ला आहे. Thank you.